गणपती बाप्पा मोरया. तर आज गणपतीच्या अंगारकी स्पेशल मी मोदक बनवलेले आहेत. अंगारकी ही वर्षातून फक्त 2 वेळाच येते. तर मित्रांनो, हे मोदकांसोबत मी उपासाचं छान जेवण असं बनवलेलं आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आता मी याच्यातले 5 मोदक घेऊन मी चालली आहे आमच्या देवघरामध्ये, कारण मला देवघरात नैवेद्य ठेवायचा होता, म्हणून मी चालले देवघरामध्ये. तर या चला तुम्हाला दाखवते मी, हे आमचं देवघर आहे जिथे मी आली आहे 5 मोदक घेऊन. चंद्रमाला अजून टाईम आहे, पण इकडे मी नैवेद्य ठेवून जाते म्हणून मी नैवेद्य ठेवायला आली. पाणी उतरवून मी नैवेद्य ठेवला आणि आशीर्वाद घेतला आणि मग आता मी निघते आपल्या घरी, कारण चंद्रमाचा टाईम झालेला आहे. 9:11चा चंद्रमा होता. आणि घरी आल्यावर मी आपल्या घरात गणपती बाप्पाच्या पण मोदक ठेवले आणि तिथे मोदक ठेवून नंतर मग आरती केली. आरती केल्याच्या नंतर मग तुम्हाला मी दाखवते या आज उपासाचं मी काय काय जेवण केलेलं आहे. उपासाचं जेवण बघा, हा मी आता भात घेतलेला आहे, भात मी बनवला आहे. भातावरती मी ही पिवळी डाळ आहे जी बनवली आणि या डाळीमध्ये मी थोडीशी साखर टाकते, कारण उपासाच्या दिवशी तुम्ही पण मित्रांनो नक्की ट्राय करून बघा. आणि त्याच्यानंतर भाजी, त्याच्यानंतर आपण वालाचा बिड्डा, त्याच्यामध्ये मी घोसाळे टाकलेली आहेत. घोसाळे टाकल्यामुळे भाजी जाम भारी होते. ती झाल्याच्यानंतर मी इथं हिरवा माठ बनवलेला आहे. या माठाच्या भाजीमध्ये मी ओलं खोबरं टाकलेलं आहे. आणि आता इथे बनवत मी वांग्याची भजी केलेली आहे. रोज रोज कांदा भजी खाऊन कंटाळा, वांग्याची भजी आणि पातोड्या बनवल्या आहेत. त्याच्यानंतर मी ताटामध्ये पापड पण ठेवलेला आहे, पापड आणि मोदक ठेवलेला आहे. तयार आहे माझा उपवासाचा हा जेवणाचा ताट. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही पण तुमच्या घरी बनवा. धन्यवाद.